शहापूर तालुक्यातील माळ या गावातील अवकाळी पावसामुळे घरांचे छपरे उडाले आहेत. संध्याकाळी झालेल्या या अवकाळी पावसामुळे कसारा विभागातील अनेक ठिकाणी प्रचंड नुकसान झाले आहे. जिल्हा परिषद शाळा, समाज मंदिर व अन्य घरांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अचानक आलेल्या या वादळी वाऱ्यामुळे कसारा विभागातील अनेक ठिकाणी पोल देखील पडले होते. त्यामुळे विद्युत पुरवठा काही तासासाठी खंडित झाला होता. लोकशाही क्षेत्रासाठी गणेश वाघ, कसारा.
नाव सांगा तुमचं.
माझे नाव रामचंद्र सकरुवारे, महाग्रामपंचायतचे माजी सरपंच. कालच्या अवकाळी पावसामुळे महाग्रामपंचायतीमध्ये जवळजवळ 20 ते 25 घरांचे खूप नुकसान झालेली आहे. काही काहींचे ते घर एकदम जमीन उद्ध्वस्त झालेली आहे. जमीन उद्ध्वस्त झालेले घर सोनू थोराड यांचे खूप नुकसान झालेली आहे आणि गावात प्रत्येकाची नुकसान झालेली आहे. तर त्याची नुकसान शासनाने त्वरित लवकरात लवकर द्यावी अशी महाग्रामस्थांच्या वतीने मी आपणास विनंती करतोय.